राजकीय दबावापोटी बंटीभाऊ खोपडेंवर खोटे गुन्हे दाखल, गुन्हा मागे घ्या, स्थानिक नागरिकांची मागणी, भव्य मोर्चा. चाळीसगाव रोडवरील पश्चिम हुडको परिसरातील सामाजिक कार्यकर्ते तथा माजी सभापती दीपक उर्फ बंटीभाऊ खोपडे हे नेहमीच माता भगिनींच्या आदर सन्मान करतात. शहरात उसळलेल्या जातीय दंगलीत देखील त्यांनी असंख्य हिंदू महिलांची सुरक्षा केली होती. असे असताना त्यांच्यावर महिलेची छेडखानी करून बाराशे रुपये लुटण्याचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आला असून भाजपा महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांना बंटीभाऊंची लोकप्रियता खटकत असल्याने त्यांनी सूड भावनेतून एका महिलेकरवी खोटा गुन्हा नोंदविला असल्याचा आरोप या ठिकाणी आज करण्यात आला. आरोप करत आज पश्चिम हुडको परिसरातील नागरिक यांनी भव्य मोर्चा काढला व जिल्हा प्रशासनास, पोलीस प्रशासनास निवेदन दिले. तर सदर बंटीभाऊ खोपडे यांच्यावरील खोटा गुन्हा तात्काळ रद्द करा अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली. या प्रसंगी या ठिकाणी बंटीभाऊ खोपडे यांचे अमित खोपडे, सुनंदा खोपडे, लताबाई रायगुडे, विजया कंडरे, पल्लवी आजरकर, वैजयंता सैंदाने, भीमा पारोडेकर, जिजाबाई गौडी, सरला परदेशी, शोभाबाई अहिरे, कल्पना परदेशी, सोनाली पाटील, रत्ना खैरनार, सविता गुजर, ज्योती चौधरी, सीमा चौधरी, शीतल जाधव, रत्ना भोसले, ललित पाटील, लीलाबाई जाधव, सुरेखा चौधरी, सरोज अग्रवाल, रुपाली चौधरी, उषा विस्पुते, ललिता चौगुले, मीना चौधरी, पुष्पा वर्मा, चंद्रकला मोहन, जनाबाई ठाकरे, कुसुमबाई खोपडे, छायाबाई खोपडे, संगीता खोपडे, शकुंतला खोपडे, वंदना खोपडे, ज्योती खोपडे, आशा खोपडे, मीरा माडगुळकर, शारदा माडगुळकर, सुरेखा घाटोडे आदी सर्वच महिला पुरुष वर्ग या ठिकाणी या भव्य मोर्चात सहभागी झाले होते.
आवाज आवाज बंटी भाऊ आगे बढ़ो.
बंटी भाऊ तुम आगे बढ़ो. बंटी भाऊ तुम आगे बढ़ो. बंटी भाऊ तुम आगे बढ़ो. बंटी भाऊ तुम आगे बढ़ो.
आवाज आवाज बंटी भाऊ आगे बढ़ो.
बंटी भाऊ तुम आगे बढ़ो. बंटी भाऊ तुम आगे बढ़ो. बंटी भाऊ तुम आगे बढ़ो. बंटी भाऊ तुम आगे बढ़ो. बंटी भाऊ तुम आगे बढ़ो. बंटी भाऊ तुम आगे बढ़ो. बंटी भाऊ तुम आगे बढ़ो.
बंटी भाऊ तुम आगे बढ़ो. बंटी भाऊ तुम आगे बढ़ो.
बंटी भाऊ, तुम आगे बढ़ो! बंटी भाऊ, तुम आगे बढ़ो! बंटी भाऊ, तुम आगे बढ़ो! बंटी भाऊ, तुम आगे बढ़ो!
बंटी भाऊ, तुम आगे बढ़ो!
बंटी भाऊ, आगे बढ़ो! बंटी भाऊ, आगे बढ़ो!
नमस्कार पत्रकार बांधवांनो, आज मोर्चाचं स्वरूप असं आहे की दोन दिवसापूर्वी एक सीमा नावाची महिलेने, ती राहते शहाद्याला, तिने चाळीसगाव पोलीस स्टेशनपाशी बंटीभाऊ खोपडे यांच्या नावाने एक तक्रार लिहिलेली की भो बंटीभाऊ खोपडे यांनी माझी छेडखानी केली आणि बाराशे रुपये माझ्याकडनं हिसकावून घेतले, अशी तिने कंप्लेंट केलेली. दोन दिवसापूर्वी केलेली होती. प्रशासनाने याचा तपास करत होते, पण प्रशासनाला बंटी भाऊचं नाव कुठंच दिसत नव्हतं. पण राजकीय काही लोकांनी दबाव आणून यावर राज पोलिसांना व प्रशासनांना वरतून दबाव आणून बंटी भाऊ खोपडे यांचं नाव टाकण्यास मजबूर केले. आमचं एवढंच म्हणणं आहे नागरिकांचं, आज जेवढे जमलेले आहे चाळीसगाव रोड चौफुलीतले, पवननगर असो, हुडको असो, इथले हजारो नागरिक इथं आहे आणि त्यांनी एक निर्धार केलेला आहे की बंटी भाऊ खोपडे आजपर्यंत महिला आणि महिला आणि महिलांसाठी सगळ्यात पुढं राहतात. आज चाळीसगाव रोडवर जेव्हा ही दंगल झाली होती, हिंदू मुस्लिम जेव्हा दंगल झाली होती, तेव्हाही एकाही महिलेला, कोणाच्या आया बहिणींना वाचवण्यासाठी सगळ्यात पुढं बंटीभाऊ खोपडे होता. आजही तो माणूस असं करू शकत नाही, कोणालाही माहिती आहे. पण या खोटे गुन्ह्यात आंबळकर म्हणून एक नगरसेवक, त्यांचा छो जो जो राजकीय जुना त्यांचा असल, त्यांच्या मनात खतखत असल, ही काढण्यासाठी त्या बाईला लावून असा छोटा खोटा गुन्हा आमच्यावर दाखल करण्यात आलेला आहे. बंटी भाऊ असा कोणताही गुन्हा करू शकत नाही, इथल्या सगळ्या तमाम नागरिकांना माहिती आहे. म्हणून आम्ही जाहीर त्यांचा निषेध करतो आणि आम्ही सर्व महिला आणि पुरुष आज कलेक्टर ऑफिसला जाऊन निवेदन देणार आहात की भो आमच्या बंटी भाऊ खोपडे यांच्यावर जो गुन्हा दाखल केलेला आहे, खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, तो कायमस्वरूपी तो बंद काढून टाकावा आणि त्यांना जी दिलेली आहे तिच्यावर स- खगोल चौकशी करून त्या बाईवर, त्या बाई ज्या खोट्या गुन्ह्यात ज्या बाईंनी ज्या अ, बंटी भाऊंवर गुन्हा दाखल केलेला आहे तिची तपासून घ्यावी आणि त्याच्या मागचा कोण सूत्रधार आहे. आमच्या मते असे गजेंद्र आंबळ यांनी ही फोन करून त्यांच्या मागं हे केलेली होती. ते आज आम्हाला राजकीय कोणचा आहे जशी हे नाही, आमचा भाऊही ब- बंटी भाऊ खोपडे हे बी जे पीचे नगरसेवक आहे, पण आज पक्षात जे असेल तसं आम्हाला पक्षाविरोधात काहीच नाही, पण त्या माणसाने जे माठपुरावा करून आमच्या त्या बाईकडनं लावून जो बंटी भाऊवर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे तो रद्द करावा. या निषेधाकरता या धुळे शहरातले नागरिक, त्यांचे मित्रपरिवार आज त्यांच्या मागं आम्ही पाठीशी उभा आहे आणि आम्ही कलेक्टरला जाऊन हे निवेदन देणार आहे. यासाठी आम्ही सर्व जमलेलो आहे.
ताई राजेंद्र रायगुडे.
बंटी भाऊबद्दल काय बोलायचं, एकदम इज्जत करणारे माणसं आहेत, एकदम व्यवस्थित बोलता, बाईची इज्जत करता, सगळ्यांच्या घरातल्या समस्या बी सॉल्व्ह करतात ते. त्यांच्याबद्दल बोलणं तेवढं कमीच आहे. खूप चांगले आहे ते आमच्यासाठी. ते असे चुकतं करूच शकत नाही. जी बाई आहे तिला समोर घ्या, बोलवा आणि तिला विचारा किती जणांनी तुझ्यावर अत्याचार केलेला आहे. चांगल्या चांगल्या पोरांना त्यांनी याच्यामध्ये घसरलेलं आहे.
ते भाऊ असे करूच शकत नाही. यांनी गलत गलत आरोप केलेला आहे त्यांच्यावर.
आमचे मित्र बंटीभाऊ खोपडे धुळे शहरातील एक सामाजिक आणि राजकीय वलय असलेला नेता, युवा नेता. राजकारणात मी ब बऱ्याच वर्षापासून आहे, परंतु बंटीभाऊचं जर आपण बॅकग्राऊंड बघितलं तर सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून तर मित्रवर्गामध्ये अडचणीच्या वेळेस सदैव पाठीमागे उभा राहणारा हा माणूस. मागे दोन दंगली या परिसरात घडल्या, त्यावेळेस हिंदूच महिला नव्हे तर मुसलमान महिलांना सुद्धा बंटी भाऊंनी हात लागू दिला नव्हता. आणि एक आश्चर्याची गोष्ट या ठिकाणी नमूद करावीशी वाटते की बाराशे पन्नास रुपयासाठी बंटी भाऊने हात घातला असं ज्यावेळेस मी ऐकलं त्यावेळेस मला हसू आलं. करोडोचा व्यवहार करणारा माणूस बाराशे पन्नासच्या व्यवहारासाठी हात कसा घालेल? अतिशय हलकट असा हा गुन्हा बंटी भाऊवर या ठिकाणी दाखल केलेला आहे. बंटी भाऊची राजकीय कारकीर्द, सामाजिक कारकीर्द अतिशय प्रसिद्धीची आणि चांगली आतापर्यंत आहे आणि अशा चांगल्या राजकीय आणि सामाजिक व्यक्तिमत्वावर असा गुन्हा दाखल करून त्याचं करिअर संपवण्याचा हा डाव मला वाटतो. म्हणून मी मित्र म्हणून त्या बंटी भाऊंच्या आज अनेक मित्र या ठिकाणी त्यांना समर्थन देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे कुठल्याही राजकीय या ठिकाणी आम्ही पाठिंबा न देता एक मित्र म्हणून बंटी भाऊंच्या पाठीमागे आम्ही उभे आहोत. आणि असा हा हलकट गुन्हा बंटी भाऊंवर जो दाखल केला आहे त्या गुन्ह्याचा आम्ही सर्व मित्रपरिवार जाहीर निषेध करतो आणि प्रशासनानं याची सखोल चौकशी करून बंटी भाऊंवरचा गुन्हा हा पाठीमागे घ्यावा अशी मित्रवर्गातर्फे मी विनंती करत आहे.